निवडणूक आयोगाचा निर्णय, महाराष्ट्रातील नऊ पक्षाची मान्यता केली रद्द, पक्षाची यादीच आली समोर. आता निवडणूक आयोगाने देशभरात तीनशे चौतीस नोंदणीकृत परंतु मान्य नसलेल्या राजकीय पक्षांचा मान्यता रद्द केली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील नऊ पक्षाचा समावेश आहे आणि त्याच पक्ष हे पक्ष सलग सहा वर्ष निवडणूक प्रक्रियेत सहभागी न झाल्यामुळे आणि त्याचा नोंदणीकृत पत्ता अस्तित्वात नसल्यामुळे या कारवाईला न्याय मिळाला. आणि महाराष्ट्रातील नऊ डि डिपॉझिट पक्ष म्हणजेच की आवामी पक्ष पार्टी, बहुजन रयत रयत पार्टी, भारतीय संग्राम परिषद, Indian Milan party of India, Navbharat Dem Democrat party, Navbahujan Samaj Parivartan party, people's guardian party आणि देश लोक पार्टी ऑफ इंडिया, युव शक्ती संघटना अशा नऊ पक्षांची डिपॉझिट जप्त केले आणि देशभरात तीनशे चौतीस महाराष्ट्रातील सहा पक्षाची मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला यावरून दिसतंयच की कायदेशीर कारणे आणि नियमावली लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्नच्या कलम एकोणतीस ए नुसार नोंदणी झाल्यानंतर पाच वर्षाचे अंतिम किमान एकदा निवडणूक लढावे बंधनकारक आहे आणि सलग सहा वर्ष निवडणूक न लढल्यास आयोग पक्षाची मान्यता रद्द करू शकतो. आपल्याला यावरून दिसतं. आणि महाराष्ट्रातील राजकीय पक्ष स्थापना म्हणजेच की सर्व पक्ष समभाव तसेच नोंदणीकृत पत्ता अस्तित्वात नसणे देखील मान्यता रद्द होण्याचे प्रमुख कारण आहे. मान्यता रद्द झाल्यावर काय होणार? या पक्षांना पुढील सुविधा मिळणार नाही. निवडणूक चिन्ह वापरण्याचा अधिकार, आयकर सवलती सवलती नाही. त्या प्रश्नाचे विशेषतः आपण शिव.